आणि मी आणि सानिका एवढ्या पापड्या पळवायचो आणि आई आणि आजी म्हणायच्या, सानिकाच्या चेहऱ्यावरचा आनंद. हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या युट्यूब चॅनलवरती. तर आता सकाळचं माझं बाकीच्या सगळ्या गोष्टी आवरून झालेल्या आहेत आणि काल असंच आम्ही गप्पा मारत बसलो होतो, मी आणि सानिका. तुम्हाला माहितच आहे, जेव्हा दोन बहिणी खूप दिवसानंतर एकत्र येतात तेव्हा नुसत्या गप्पा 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 चालू असतात, गप्पा काही संपत नाहीत. आणि कधी कधी तर असं होतं की नंतर लक्षात येतं, अरे आपल्याला ते पण करायचंय, हे पण काम आहे, ते पण काम आहे. आम्ही गप्पा मारण्यामध्ये एवढ्या मग्न होऊन जातो की काही विचारायलाच नको. तर मग अशाच गप्पा चालू होत्या आणि जुन्या जुन्या गोष्टी आम्ही असं बोलत होतो. तर बोलता बोलता विषय निघाला की इथे उन्हाळा चालू आहे, भारतात उन्हाळा चालू आहे, तर उन्हाळ्यात आम्ही काय काय करायचो वगैरे, म्हणजे असा सगळा विषय निघाला होता की उन्हाळ्यामध्ये पापड्या करायचे आजी, आई हे सगळेजण, आणि आम्ही पण त्याच्यामध्ये आम्हाला पण पार्टिसिपेशन करायचं असायचं की आम्ही पण पापड्या घालण्यासाठी सगळ्यांच्या बरोबर बाहेर म्हणजे गॅलरीत, गच्चीत असं बसायचो आणि पापड्या घालायचो. तर मग सानिका म्हणली की आपण इथं पण करू शकतो, छान ऊन पडलेलं आहे बाहेर, वातावरण छान आहे, तर म्हणून मग आपण इथं सुद्धा पापड बनवू शकतो, साबुदाण्याच्या पापड्या. तर मला आणि सानिकाला साबुदाण्याच्या पापड्या भयंकर आवडतात. तर मी म्हटलं ठीक आहे, फिर देर किस बात की, let's do it. तर म्हणून मी लगेचच काल रात्री साबुदाणा भिजत घातला होता आणि मी जास्त साबुदाण्याच्या पापड्या बनवणार नाहीये, थोड्याशाच बनवायच्या आहेत. इच्छा झाली आणि तो विषय निघाला आणि असं नॉस्टॅल्जिक फिलिंग म्हणतात ना की असं दोघी सोबत आहोत आणि मग आम्ही दोघी लहानपणी काय करायचो, कसं करायचो, कशी एन्जॉय करायचो समर व्हेकेशन किंवा काय काय करायचो, हा विषय निघाला. खूप कमी क्वांटिटीवरती मी साबुदाण्याच्या पापड्या बनवणार आहे, असं काही वाळवणासाठी वगैरे असं मी बनवत नाहीये साबुदाण्याच्या पापड्या. तर म्हणूनच हा साबुदाणा इथे भिजत घातलेला आहे. हा एक वाटी साबुदाणा आहे. तर रोजची ही जी वेळ आहे ना, जेव्हा माझं सगळं आवरून झालेलं असतं, सियाना शौर्य स्कूलला गेलेले असतात आणि आता माझ्याकडे थोडासा वेळ असतो, तर त्यावेळेस नेमकं अगस्त्यची झोपायची वेळ झालेली असते. त्यामुळे कधीच मला इथे व्लॉग चालू करताना तुम्हाला सानिका आणि अगस्त्य दिसणारच नाहीत आजूबाजूला, कारण की त्यांची बरोबर तीच वेळ आहे आणि ह्याच वेळेस मला सगळं माझं मी निवांत होते. आता सानिका परत अगस्त्यला झोपायलाच घेऊन गेलेली आहे, तर थोड्या वेळात ती येईल खाली, त्यानंतर आम्ही साबुदाण्याच्या पापड्या घालणार आहे. तर बरोबर मी याच्यामध्ये ना ज्या वाटीनी साबुदाणा घेतलाय त्या वाटीनीच मोजून 4 वाट्या पाणी घेतलेलं आहे. आणि अजून एक गोष्ट म्हणजे की मी आजपर्यंत कधीही साबुदाण्याच्या पापड्या बनवलेल्या नाहीत स्वतःच्या स्वतः. पहिल्यांदाच मी साबुदाण्याच्या पापड्या बनवते आहे, कारण की जेव्हा केव्हा आम्ही भारतामध्ये जातो वर्षातून एकदा किंवा 1.5 वर्षातून एकदा, तर त्यावेळेस घरीच सगळं केलेलं असतं आणि मग तेच आम्ही वाळवणाचे पदार्थ येताना भारतातून इथे घेऊन येतो. तर त्यामुळे प्रत्येक वेळेस इथे उन्हाळ्यात आम्ही काय वाळवणाचे पदार्थ वगैरे असे केले जात नाहीत माझे स्पेशली.
पण आता कसं की सानिका आहे आणि असा आमचा प्लॅन झाला म्हणून मी बनवतेय. ते सुद्धा मला रेसिपी माहिती नाही आहे. मी सकाळी आईला फोन करून ही रेसिपी विचारलेली आहे आणि there are many chances की ही रेसिपी चुकू शकते किंवा कदाचित करेक्ट पण येईल, हू नोज, नेवर नो. तर मग म्हणून मी करून बघतीये. तर म्हणूनच मी आधी डिस्क्लेमर दिला की this is my first time making साबुदाण्याच्या पापड्या. Let's see कशा होत आहेत ते. ॲक्च्युली साबुदाण्याच्या ज्या पापड्या असतात ना त्या बऱ्याचशा प्रकारे बनवतात, वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या बनवतात. म्हणजे बटाटा साबुदाणा अशा पण पापड्या बनवतात, नुसत्या जिरे घालून पण साबुदाण्याच्या पापड्या बनवतात, म्हणजे जिरे आणि मीठ असे वेगवेगळे कॉम्बिनेशन करतात. कधी कधी तिखट हवं असेल तर थोडीशी मिरची बारीक मिक्सरला वाटून ती सुद्धा घालतात आणि थोडेसे तिखट पापड्या बनवतात. कधी कधी कलर वापरून पापड्या बनवतात. सो प्रत्येकाची साबुदाण्याच्या पापड्या बनवण्याची पद्धत खूप वेगळी वेगळी असते. पण मी आज एकदम प्लेन साध्या आणि ज्या आपण नेहमी बनवतो तशावाल्या पापड्या बनवते, म्हणजे मीठ आणि जिरे. तर इथे पाणी गरम करायला मी ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी ॲड करून घेणार आहे मीठ. तर मीठ चवीनुसार ॲड करायचं. मी 1 चमचा मीठ ॲड करते, नंतर टेस्ट करेन, अजून मीठ लागलं तर परत ॲड करेन. ह्याच्यामध्ये 1 चमचा असे जिरे ॲड करून घेते. तुमच्या चवीनुसार तुम्ही ॲड करू शकता, कमी जास्त कसे हवेत तसे. हा जो आपला साबुदाणा आहे तर तो पण ह्याच्यामध्ये मी आत्ताच ॲड करून घेते. आपल्याला मध्ये मध्ये ना ढवळत राहायचं आहे आणि तुम्हाला आवाज येत असेल तर फ्रीजचा आवाज येतोय, कारण की मध्ये मध्ये माझं फ्रीज क्लीन करणं चालू आहे आणि साईड बाय साईड हे पण बघते, कारण की हे आता उकळायला लागेल आणि त्यानंतर हा सगळा साबुदाणा जो आहे ना तो ट्रान्सपरंट व्हायला स्टार्ट होईल आणि मग म्हणजे आपल्याला कळेल की साबुदाणा शिजतोय ते. तर आता तुम्हाला इथे दिसत असेल की मस्त साईडहून अशी सगळी उकळी आलेली आहे, बबल्स येतात, तर त्याचा अर्थ की आता साबुदाणा आपला शिजतोय. तर आता मात्र कंटिन्युअसली तुम्हाला इथेच थांबून हे ढवळत राहावं लागेल, नाही तर खाली साबुदाणा लागण्याची शक्यता आहे. आणि जर का थोडंसं जरी पाणी कमी वाटलं तर तुम्ही ह्याच्यामध्ये गरम पाणी ॲड करू शकता. तर मला तरी अजून तरी वाटत नाहीये पाणी ॲड करावं. पहिले मी विचार करत होते की काहीच तिखट घालायला नको, ना मिरची ना लाल तिखट ना काही, पण आता मला असं वाटतंय की एनिवे शौर्य हे काही खाणार नाहीये आणि सियानाला थोडंफार स्पायसी चालतं, तर मी म्हणलं की तिखट आणि मिरची घालण्यापेक्षा मी थोडेसे चिली फ्लेक्स जे असतात म्हणजे क्रश्ड रेड पेपर, तर ते घालून घेते. तर माझ्याकडे हे क्रश्ड रेड पेपर आहे, तर त्याला आपण चिली फ्लेक्स म्हणतो, तर ते थोडेसे ॲड करून घेते, एकदम किंचित. हे बघा, एक्सपर्ट कमेंट्स. भारतामध्ये कसं आपल्याकडं सेपरेट असा वाळवणीचे पदार्थ बनवण्यासाठी म्हणजे पापड कुरडे आहे बनवण्यासाठी एक कागद असतो प्लास्टिकचा, तर इथे तरी तो कागद काय माझ्याकडे नाहीये. तर मी म्हणलं की काय वापरता येईल, म्हणजे त्याच्याऐवजी काय वापरता येईल. तर मग मला नंतर सुचलं की हे जे आमच्या टेबलवरचा कव्हर आहे ना तर ते मी वापरू शकते. म्हणून आता पाण्याने मी हा टेबल क्लॉथ जो आहे तो स्वच्छ सगळा पुसून घेतलेला आहे. पहिल्यांदा मी ठरवलेलं की टेबलच बाहेर नेऊया, पण ते जरा अवघड जाईल आम्हाला दोघींना, म्हणून मग हा टेबल क्लॉथच बाहेर नेऊया, खालीच घालूया ना हे, खाली बसूनच.
येस. आणि इथं काय पक्षी बिक्षी येत नाहीत आपल्यासारखे, कबूतर स्पेशली.
आपल्याकडे कबूतर स्पेशल, आणि ते खात नाहीत ते कबूतर, नुसतं टोचे मारायचं तेवढंच.
नुसतं.
अगस्त्यला झोपून आली आहे आणि अगस्त्य अजून किती वेळ झोपेल, एक 40 मिनिटच की नाही, तेच म्हणून मग मी सानिकाला म्हटलं की चला पटकन पहिल्यांदा आपण हे बाहेर हे करून घेऊया पापड.
हो, जास्ती नाही झोपणार तो.
आणि मी ना एका कुठला कलर घालू सानिका, पिंक घालू का? चालेल. तर एका छोट्या भांड्यामध्ये मी डिफरंट कलरचे पापड बनवते, स्पेशली सियानासाठी, तिला खूप आवडणार. तर मी ते बनवून घेते आता. तर एक भांडं माझ्याकडे म्हणजे मला लागेल, एक भांडं सानिकाला लागेल. सो म्हणून मग मी थोडंसं हाफ हाफ ट्रान्सफर करते आणि ह्याच्यामध्ये कलर ॲड करते.
ए, अगं डोक्याला वगैरे दे ना काहीतरी.
अरे ते हे घे ना, आपल्या टोप्या वगैरे आहेत बघ बाहेर. माझ्या बागकामाच्या टोपी आहे बघ, ती खूप चांगली आहे, किंवा ओढणी पण घेऊ शकतो. तर हा आहे जेल फूड कलर आणि किती एखाद थेंब होऊन जाईल, राईट? एखाद थेंबच घालते, जास्त नको. मला काय आठवलं सांग, ते लग्नामध्ये वगैरे आपल्या इकडे नाही का नावं बिवं लिहितात बघ कलरने, कसलं आर्टिस्टिक आहे यार ते, आपल्याला सगळ्यांना जमणं पॉसिबलच नाही आहे. करंज्यावर नावं वगैरे, आपली म्हणजे संस्कृती आणि आपले असे रिच्युअल्स वगैरे खूप डिफरंट आहेत. हे बघ, हे बरोबर आहे, हे आता असं झालंय colour.
हो, बस.
I wanna get to you close, gotta get it right now. I wanna push all the limits with you right now. So watch your feelings, the city's screaming, we're not coming home tonight. We're living quick in the world, gotta get it right now. People talk and tell what you wanna hear now. But they all disappear, they will let you down slow.
तर सानिकाने ऑलरेडी पापड्या घालायला स्टार्ट केलंय, मी पण स्टार्ट केलं ॲक्च्युली. पण या रेड पापड्या अशा दिसतात, पळी पापड. पहिल्यांदा 10 वर्षामध्ये मी अमेरिकेत पहिल्यांदा सानिका पळी पापड केलेत, ते पण तुझ्यामुळं.
एक नंबर.
इकडं बघ की काय नुसती टोपीच दिसतीये आम्हाला.
अरे ऊन आहे खूप. हे असं का झालंय?
अगं ती तशीच आहे टोपी, थोडी मागं सरकव ना तू.
मला तर तळून खाण्यापेक्षा जास्त एक्साइटमेंट ते अर्धे खाण्यामध्येच आहे. ह्याच्यात घाल जरा.
मला पण. आणि आजचा मकसद तोच आहे की आपल्याला तळून वगैरे खाण्यापर्यंत टिकतील का नाहीत माहितीच नाहीये. आपल्याला अर्धे कच्चे खायला आवडतात तसेच, त्याच्यासाठी हे काय what is टोपी मागे कर ना.
माझ्या घुंगट झालाय, घुंगट.
घुंगट की आड में दिल.
आई गं.
सानिका, तुला आठवते का की आपण जेव्हा आजी आणि आई बनवायच्या पापड्या त्यावेळेस आपण किती आपल्याला किती ओरडायच्या ना.
हो.
आपण मध्ये दुपारी जाऊन आम्ही सारखं सारखं पापड्या पळवायचो.
जायचं सारखं असं वरनं पहिलं दाबून बघायचं, वरनं वाळल्यात का,
हा हा, वरनं कोरड्या पाहिजेत, आतून एकदम ओल्या पाहिजेत, तर बरोबर तशा पापड्या शोधायच्या.
ओल्या पाहिजे. कुठे घालू असं, त्याच बाजूला घालू?
नाही तिकडं कर काय. आणि बरोबर तसल्या पापड्या खायच्या. आणि मी आणि सानिका एवढ्या पापड्या पळवायचो आणि आई आणि आजी म्हणायच्या अगं तळेपर्यंत थोडं तरी ठेवा शिल्लक. आठवतंय?
हो हो
मज्जा यायची. आणि कायम ना अशा सगळ्या गोष्टी करण्यामध्ये मी आणि सानिका एकत्र असायचो. म्हणजे सुश्रुतला एवढा इंटरेस्ट नसायचा असल्या सगळ्या गोष्टी, मुलींना जरा जास्त असतो ना.
हो.
मी काल एक कम्युनिटी पोस्ट पण टाकली होती की लवकरच मी आणि सानिका सिस्टर्स Q&A करणार आहे.
येस.
आणि तुम्हाला जे काही प्रश्न विचारायचे आहेत ते विचारू शकता, सिबलिंग रिलेटेड किंवा सिस्टर बॉन्ड किंवा मजेशीर प्रश्न, लहानपणीचे काही आठवणी, असं म्हणजे जनरल तुम्हाला काही विचारायचं असेल तर तुम्ही विचारू शकता. तर तशी मी कम्युनिटी पोस्ट पण टाकलेली आहे, खूप जणांनी ऑलरेडी त्याच्यावरती खूप प्रश्न विचारले सानिका.
हो का, भारी.
<laughs> तर आता आपल्याला लवकरात लवकर तो सुद्धा video बनवायचा आहे सगळ्यांसाठी स्पेशली.
येस.
उठला अगस्त्य, पळ पळ पळ. अगं आपण 40 मिनिटं म्हणलेलं, 40 मिनिटं पण झोपला नाही की ग. अरे बापरे, पानं पडायला लागली ह्याच्यात. तर बघा आपल्या पापड्या अशा झालेल्या आहेत आणि फार नाही झाल्या, म्हणजे थोड्या थोडक्यात झाल्यात अशा, कारण की एक वाटी साबुदाणा भिजवलेला त्याच्यामुळं. आणि भारी दिसतात आता, ऑलरेडी थोड्याशा वरून ड्राय व्हायला स्टार्ट झाला. आणि हा पण कलर पण छान आला एकदम पापड्यांचा, लाल आणि व्हाईट पापड्या पण छान आहेत. अजून जरा पांढऱ्या शुभ्र पाहिजे होत्या, पण कसं झालं की जिऱ्याचा जो कलर आहे ना तो पाण्यामध्ये उतरला, तर त्यामुळे जराशा पिवळसर झाल्यात त्या. मला वाटतं की जेव्हा त्या पापड्या तळू वगैरे तर त्याच्यानंतर पांढऱ्या शुभ्रच फुलतील त्या, एवढ्या काही पिवळ्या वगैरे वाटणार नाहीत. आणि तळे <laughs> तुम्हाला वाटी चमच्याचा आवाज येत असेल, कारण की इथे अगस्त्याचं जेवण चालू आहे आणि ते वाटी चमचा सानिका वाजवतीये. आणि मी चाललेली आहे बाहेर आता बघायला की पापड वाळलेत का नाहीत. वाळलेच असणार, खूप जास्त कडक ऊन पडतंय सध्या, तर त्यामुळं. आणि ना मगाशी मी ओल्या शेंगा पण इथे वॉश करून ठेवल्या होत्या, त्या पण सगळ्या वाळल्या. पापड आपण तिथे खाली बसून मी आणि सानिकानी घातले होते पापड, पण काय झालं की पक्षी पण खूप होते, झाडाची पानं पण पडत होती, म्हणलं खाली नको ठेवायला, म्हणून आम्ही दोघींनी लगेच उचललं आणि इकडे ठेवलं. तर टेबलवरती ठेवलं आता. आणि आपले पापड असे दिसतात आणि वरून पूर्ण ते आता ड्राय झालेत आणि आतमध्ये एकदम ते असे ओले ओले असणार. तर मी सानिकाला तेच म्हणलं की परफेक्ट टायमिंगला जाऊन ते खायला पाहिजेत, नाही तर एकदा का सगळे वाळले की मग तर काय खाणं शक्य नाही, मग ते तळूनच खावे लागतील.
हे बघा, आतून पूर्ण ओले आहेत आणि बाहेरून एकदम कोरडे आहेत. घरचीच आठवण आले. मी सानिकाला पण हाक मारली, येईलच ती आता. पण <clears throat> तुमच्यापैकी कुणाकुणाला असे पापड खायला आवडतात? वाळत घातलेले अर्धे ओले अर्धे वाळलेले पापड खायला कुणाकुणाला आवडतात मला नक्की कमेंट करून सांगा. आणि अजून कुठल्या प्रकारचे पापड असे चांगले लागतात ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये लिहून सांगा, मी ते वेगळ्या प्रकारचे पण ट्राय करेन. तर सानिका आता आली आहे टेस्ट करण्यासाठी. मी सानिकाला म्हणलं पटकन जोपर्यंत त्या ओल्या आहेत तोपर्यंत ट्राय कर आणि टेस्ट कर, कारण की एकदा काय पूर्ण ड्राय झाला की त्यातली मजा गेली.
काय बाप वाटते,
भारी वाटतं ना?
इझी निघतायत एकदम.
सानिकाच्या चेहऱ्यावरचा आनंद बघा ना कसला आहे, भारी. कधी वाटलेलं सानिका तुला की अमेरिकेमध्ये आपण अशा पापड्या वाळवत घालू आणि मग आपण दोघी इकडे बसून अशा एन्जॉय करू त्या पापड्या?
गुलाबी रंग जास्त नाही आला पण
हो, गुलाबी रंग जरा असा कमी आलाय. आणि हे ना अनस्टॉपेबल आहे, म्हणजे थांबवू शकत नाही ना आपण स्वतःला.
तळल्यावर. एक मिनिट.
आई जेव्हा हा video बघेल, आई आणि आजी, त्यांना किती आनंद होईल ना.
हो
कारण की नेहमी त्या भारतामध्ये जेव्हा असं काही बनवतात तेव्हा अगदी आठवणीने आम्हाला फोटो वगैरे काढून पाठवतात की आज घरी पापड केले वगैरे, तुमच्या दोघींची आठवण आली वगैरे असं.
हो हो. आणि आजी माझी एवढी हौशी आहे, तिचं एज आता 85+ आहे, पण तरी पण सकाळी उठून स्टूलवर बसून, कारण खाली बसता येत नाही, त्याच्यामुळे एकदम ते एक समर.
येस, रिच्युअल म्हणतात ना, दरवर्षी थोडा का होईना केलंच पाहिजे, तसं आहे ना आई आणि आजी. आता झालेली आहे संध्याकाळ आणि सियाना शौर्य पण घरी आलेले आहेत. तिथेच आहे सियू आणि दोघं जण खेळतायत, बबल्स बनवतायत. सियाना, हो ना?
Oh, and I want to make some.
Okay, go. तर त्यांचं बबल खेळणं चालू आहे आणि सियानाला आल्यावरती मी ते पापड वगैरे पण टेस्ट करायला दिले, तिला आवडले, मला माहित होतं तिला आवडेलच. आणि मी आणि सानिकानी पण हा टाइम खूप जास्त एन्जॉय केला, खूप साऱ्या जुन्या आठवणी निघाल्या आणि मस्त वाटलं एकदम. तर I hope की तुम्हाला पण हे सगळं बघायला आवडलं असेल आणि आजचा video जर का तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये सकाळी 10:30 वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.